निरोप धाड लाव गंगा मीन पाटच्या बहिणीले. निरोप धाड लाव गंगा मीन पाटच्या बहिणीले. कोर कुकू घे माराईले व माय ये गंगा बारूला माय. कोर कुकू घे माराईले व माय ये गंगा बारूला माय. गंगा पिवळा पीतांबर बायन नेसला पाय घोर. पिवळा पीतांबर बायन नेसला पाय घोर. बायची नाजूक कंबर मिऱ्या घातल्या शंभर व माय ये गंगा बारूला माय. मिऱ्या घातल्या शंभर व माय ये गंगा बारूला माय. गंगा गंगा व मोजा मायच कडुलिंबाच नेसन. गंगा व मोजा मायच कडुलिंबाच नेसन. बायच नाजूक बसन व माय ये गंगा बारूला माय. बायच नाजूक बसन व माय ये गंगा बारूला माय. सात दिव्याची आरती गंगा कराती गेली भारी. सात दिव्याची आरती गंगा कराती गेली भारी. कशी अंगू मी पायरी व माय ये गंगा बारूला माय. कशी अंगू मी पायरी व माय ये गंगा बारूला माय. गंगा सुटली वारा धुन नाही निंबायले पाला. सुटली वारा धुन नाही निंबायले पाला. बाईन नेसला हिरवा वाला व माय बारूला माय. तीन नेसला हिरवा वाला व माय ये गंगा बारूला माय. गंगा दिगडी दिगांबर नेसलाय पिवळा पीतांबर. दिगडी दिगांबर नेसलाय पिवळा पीतांबर. बाईच नेसन पाय घोर आली पूजनाच्या यरव माय ये गंगा बारूला माय. आली पूजनाच्या यरव माय ये गंगा बारूला माय. सात जणी का बयनी एक बहीण लहान. सात जणी का बयनी एक बहीण लहान. या का पाटणच्या गडावर तीन नेसल सूर्य पानव माय ये गंगा बारूला माय. तीन नेसल सूर्य पानव माय ये गंगा बारूला माय. सात जणी का बयनी एक बहीण रांगते. सात जणी का बयनी एक बहीण रांगते न हार फुलाचा मांगते व माय ये गंगा बारूला माय. हार फुलाचा मांगते व माय ये गंगा बारूला माय. अब कसारी न बाई चुडा भर जो दुधार. कसारी न बाई चुडा भर जो दुधार
नाही भरत
रत उदार व माय ये गंगा बारूला माय. नाही ठेवत उदार व माय ये गंगा बारूला माय. गंगा तुझ्या का गावा यता हाय वही वराहीवर. तुझ्या का गावा यता व गंगा हाय वही वराहीवर. गंगा ह्या गंगाचा जन्म झाला इंद्रदेवाच्या मांडीवर व माय ये गंगा बारूला माय. इंद्रदेवाच्या मांडीवर व माय ये गंगा बारूला माय. गंगा तुझी न माझी भेट भेट झाली न बाजारात. तुझी न माझी भेट भेट झाली न बाजारात. एक कापराची वडी गंगा मजा ये पदरात व माय ये गंगा बारूला माय. गंगा मजा ये पदरात व माय ये गंगा बारूला माय. आव गंगा व मजी आली येऊन दारात उभी झाली. गंगा व मजी आली येऊन दारात उभी झाली. बाईन वर कनाई देली व माय ये गंगा बारूला माय. तीन वर कनाई देली व माय ये गंगा बारूला माय. तांदूळ टाकले सडाले गहू टाकले दळाले. तांदूळ टाकले सडाले गहू टाकले दळाले. माझा पिता ईश्वर गेला सैवर जोडा.
व माय गंगा बारूला माय गेला सैवर जोडाले व माय गंगा बारूला माय.
गंगा सोन्याची पिचकारी बार भरला ढासून, सोन्याची पिचकारी बार भरला ढासून, या का दशरथ मामान भासा मारला बसून व माय, ये गंगा बारूला माय भासा.